हेच ajit pawar हसता हसता सर्वांना रडून गेले आणि हेच सत्य आहे. कारण ajit pawar यांच्या विमानाबाबतच्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी समोर आल्या आहेत. 16 वर्ष जुनं हे विमान होतं. विचार करा, 16 वर्ष जुनं विमान की बारामती हे विमानतळ या ठिकाणी म्हणजे विमानामध्ये जे आपण फ्युअल यूज करतो ते फ्युअल सुद्धा भरण्यासाठीची कुठलीही यंत्रणा बारामतीमध्ये नाहीये. मेडे कॉल म्हणजे इमर्जन्सी अलर्ट असतो. ATC सोबत पायलट चर्चा करत असतो किंवा ATCला तो इमर्जन्सी सिग्नल प्रोव्हाइड करतो की आम्ही अडचणीत आहोत. ATC controller हा बारामतीमध्ये नव्हता. बारामती हे विमानतळ हे खाजगी विमानतळ होतं, त्याला स्वतःचा ATC controller नव्हता. नमस्कार, मी दीपक, जागृत लोकशाहीमध्ये आपलं स्वागत. अर्थातच आजचा व्हिडिओ हा अजित पवारांना म्हणून समर्पित असेल. राजकारणातील एक धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून ajit pawar आज आपल्यात नाहीये. जवळपास 66 वर्षांचा प्रवास पूर्ण करून ते काल अनंतात विलीन झाले. बारामतीमध्ये घडलेला वाढलेला माणूस आज अनंतात विलीन झालाय. खूप प्रश्न आहेत, अनेक लोकांना एक कुतूहल पण आहे, प्रश्न पण आहे, राग आहे. हा घातपात की अपघात असे प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कारण अजित पवारांसारखं उमदं नेतृत्व, युवकांचा आवाज आणि कायम चर्चेत राहणारं व्यक्तिमत्व म्हणून अजित पवारांना ओळखलं जायचं. हेच ajit pawar हसता हसता सर्वांना रडून गेले आणि हेच सत्य आहे. बारामती येथे साधारण त्यांचा जो प्रवास होता, बारामतीकडे मुंबईकडून निघाल्यानंतर जो प्रवास होता त्याला साधारण फक्त खाजगी विमानानं 20 ते 25 मिनिटं लागतात. मात्र खराब हवामान या कारणामुळं ajit pawar यांच्या लो व्हिजिबिलिटीच्या कारणांमुळं, अडचणींमुळं त्यांचा प्लेन क्रॅश होऊन मृत्यू झाला हे आपल्या समोर येत आहे. साधारणपणे भारतात 450हून अधिक लहान विमानतळ आहेत, एअर स्ट्रिप्स आहेत. ATCची भूमिका अत्यंत महत्त्वाची यांमध्ये असते. ATC अर्थात एअर ट्रॅफिक कंट्रोलर याच्या हातातच वरती उडत असणाऱ्या वैमानिकांना जोडून ठेवण्याचं कौशल्य किंवा काम असतं.
ATC controller हा बारामतीमध्ये नव्हता. बारामती हे विमानतळ हे खाजगी विमानतळ होतं, त्याला स्वतःचा ATC controller नव्हता, हे सुद्धा आता स्पष्ट झालं. कमी दृश्यमानता म्हणजेच ज्या वेळेला विमान हे मुंबईकडनं बारामतीकडं झेपावलं त्यावेळेसच कुठलंही विमान असो, कुठलंही विमान ज्या वेळेला आकाशात भरारी घेतं त्यावेळेला ते अर्थातच ATCशी जोडलं जातं. त्याशिवाय त्याला टेक ऑफही करता येत नाही आणि त्याशिवाय त्याला लँडिंगसुद्धा करता येत नाही. अजित पवारांच्या बाबतीमध्ये जे निर्णय घेण्यात आले, जे हजर जबाबी निर्णय जे घ्यावे लागतात वैमानिकाला, ते वैमानिकानं ते निर्णय घेण्यात असमर्थता असल्याचं समोर येत आहे. टेक्निकली बघायला गेलं, तांत्रिकदृष्ट्या हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ajit pawar यांचं विमान, यांच्या विमानाबाबतच्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी समोर आल्या आहेत. हे विमान साधारण 2010 नंतर ह्या कंपनीनं हे विमानाचं प्रोडक्शन जे आहे हे बंद केलेलं होतं. अर्थातच जर विमानाचं प्रोडक्शन बंद केलेलं असेल तर त्याचे पार्ट्स बनवणाऱ्या ज्या विभाग असतात ते विभाग सुद्धा बंद करतात. आणि हे आपल्याला माहिती आहे, जसं आपण स्वतःच्या कार वापरतो, स्वतःची गाडी वापरतो, त्या गाड्यांमध्ये सुद्धा अशी आपल्याला अनेक वेळेस पाहायला मिळालं की त्या पर्टिक्युलर एखाद्या कंपनीचं विमान किंवा पर्टिक्युलर एखाद्या गाडीचा पार्ट हा आपल्याला परत घेता येत नाही, तो मिळत नाही. अर्थातच ज्यावेळेला कंपनी बंद होते त्यावेळेस कंपनीशी निगडीत असलेले जी पार्ट्स आहेत ती सुद्धा बाजारात मिळणं बंद व्हायला सुरुवात होते. असं असताना हे विमान बंद कंपनी किंवा ह्या कंपनीचं प्रोडक्शन बंद झालेलं असताना ह्या विमानाचं प्रोडक्शन 2010ला शेवटचं झालं होतं. आणि त्याच्यानंतर जर हे विमान आजही उडत असेल आणि VVIP लोकांसाठी जर हे विमान वापरण्यात येत असेल तर अनशेड्युल्ड फ्लाईट्स ज्या असतात त्यांच्या बाबतीतले DGCAचे निर्णय हे अतिशय चुकीचे आहेत. DGCA या सर्व गोष्टींना कंट्रोल करू शकत नाही, अशा गोष्टी समोर येत आहेत. साधारणतः उड्डाणक्षम हे असू शकत नाही. हे विमानं जे आहेत हे उड्डाणक्षम नसतात. 16 वर्ष जुनं हे विमान होतं, विचार करा, 16 वर्ष जुनं विमान, त्यातही मागच्या 2 ते 3 वर्षांपूर्वी मुंबईच्या धावपट्टीवर हे विमान एकदा अपघाताला तोंड देऊन मोकळं झालं होतं. त्यावेळेसही अनेक 3 ते 4 लोकांचे प्राण जाता जाता वाचले, ते जखमी झाले होते. असं असताना सुद्धा हे विमान आज धावपट्टीवर कसं आलं हा एक प्रश्न आहे. त्याचवेळी ह्या विमानाची जी ह्या विमानाची तांत्रिकदृष्ट्या विचार जर केला तर हे नवीन सुरक्षा प्रणाली ज्या आत्मसात करायला पाहिजे त्या विमानामध्ये त्या नवीन ज्या सुरक्षा प्रणाली आहेत त्या त्याच्यामध्ये नव्हत्या, हे सुद्धा स्पष्ट झालंय. अर्थातच त्याला जर अपग्रेड करायचं असेल तर त्या सर्व गोष्टी खर्चिक आणि महाग असतात. त्यामुळंच की काय कंपनीनं या प्रणाली ज्या आहेत ह्या अपग्रेड केलेल्या नव्हत्या. म्हणजे ATCच्या बाबतीत तर आपण सांगूच शकतो की जी ATCने जर आपल्याला जर सांगितलंच नाहीये की तुम्ही खाली येऊ शकतात, त्यांना जर कंट्रोल त्यांना जर तसं इशारा देण्यातच आला नाही तर वैमानिकांना हे विमान खाली उतरवण्याचा निर्णय का घेतला हा एक प्रश्न आहे. मुळात मूळ मुद्दा हा आहे की बारामती हे विमानतळ या ठिकाणी विमानांना भरण्यासाठी म्हणून, म्हणजे विमानामध्ये जे आपण फ्युएल यूज करतो ते फ्युएल सुद्धा भरण्यासाठीची कुठलीही यंत्रणा बारामतीमध्ये नाहीये. त्याचमुळे मुंबईवरून निघतानाच या विमानामध्ये अतिरिक्त जो फ्युएल होता त्याला फिल करण्यात आलेलं होतं. अर्थातच मुंबईवरून पुण्याला बारामतीला जाऊन बारामतीहून परत मुंबईला आपण कसं येऊ शकतो या दृष्टीनं त्याच्यामध्ये फ्युएल जे आहे ते पूर्णपणे फुल ठेवलेलं होतं. त्याचमुळे जो अपघात जो आपल्याला पाहायला मिळतोय तो अतिशय मोठ्या प्रमाणात झालेला, ज्वाळा ज्या आपल्याला पाहायला मिळाल्या, जे व्हिडिओमध्ये आपण बघतोय त्या पाहायला मिळाल्या. कारण बारामतीमध्ये तशी फ्युएल भरण्याची यंत्रणा ही नव्हती, त्यामुळेच अर्थातच मुंबईवरून निघतानाच या विमानामध्ये फ्युएल हे फुल करून पाठवण्यात आलेलं होतं. लँडिंगच्या शेवटच्या 5 मिनिटात काय झालं असं जर आपण पाहायला घेतलं तर ATCच्या सूचना असतात, त्या सूचनांचं पालन करणं गरजेचं असतं. ATCनं निर्णय जरी दिला, पुण्याच्या ATCला या यंत्रणेसोबत जोडलेलं होतं. रनवे सांगण्यात आला होता की या रनवेवरती तुम्ही उतरू शकतात. पहिला प्रयत्न फेल झाला. अर्थातच पहिला प्रयत्न फेल झाला. विमानामध्ये म्हणजे जसं की वैमानिकांशी जसं बोलणं होतंय त्याप्रमाणे त्यांच्या सांगितल्यानुसार कधीही पहिला प्रयत्न हा यशस्वी असू शकतो. ज्या वेळेला वैमानिक दुसरा प्रयत्न ज्या वेळेला उतरवण्याचा करतो तो कधीही यशस्वी होत नसतो, हे वैमानिकांनी सांगितलेले अनुभव आहे. ज्यावेळेला पायलट हवेमध्ये दुसरा प्रयत्न करतो तो अत्यंत धोकादायक प्रयत्न असू शकतो. हे टेक्निकली ग्राउंड क्लिअर करण्यात आलेत वैमानिकांच्या अनुभवातून.
यावेळी वैमानिकाचा निर्णय चुकला हे आपल्याला डावलून चालणार नाही, कारण वैमानिकाला 15,000 तासांचा अधिक अनुभव असताना सुद्धा वैमानिकानं अशा पद्धतीचा चुकीचा निर्णय घेत विमान लो विजिबिलिटी असल्याच्या कारणानं चुकीच्या ठिकाणी उतरवलं आणि हा अपघात घडला, हे प्रथम दर्शनी तरी आपल्याला अहवालात दिसतंय. अर्थात या संदर्भातली चौकशी अनेक मंत्र्यांनी केली आहे. खुद्द मुंडे असतील किंवा इतर भरपूर मंत्री आहेत, त्यांनी या प्रकरणाची सखोल CBI चौकशी करण्यात यावी अशी मागणी केलेली. या मागणीतनं काय निष्पन्न होईल हा येणारा काही काळ आपल्याला सांगेलच. तत्पूर्वी या कुठलंही विमान घ्या, त्या विमानामध्ये ब्लॅक बॉक्स नावाचं एक डिव्हाइस हे असतं आणि त्या डिव्हाइसमध्ये जो काही ATC सोबत किंवा कॉकपीटमध्ये, म्हणजे जे कॉकपीट म्हणजे ज्या दोन खुर्च्या असतात, ज्या खुर्च्यांवर बसून विमान हे चालवलं जातं, त्या दोन वैमानिकांचं जे संभाषण एकमेकांशी होत असतं त्या सर्वांचं कॉल, ते सदरचं रेकॉर्डिंग हे त्या ब्लॅक बॉक्समध्ये सेव्ह होत असतं. रिअल टाईम डेटा सेव्ह होत असतो. तो ब्लॅक बॉक्स असले काही अपघात झाल्यानंतर तो ब्लॅक बॉक्स हा चेक केला जातो, परीक्षणासाठी पाठवला जातो. त्यातनंच गोष्टी बाहेर येतात की सदर अपघात होण्याचं कारण काय असू शकतं याचे अंदाज बांधले जातात. सुदैवानं हा ब्लॅक बॉक्स हा मिळालेला आहे, पण त्या ब्लॅक बॉक्समध्ये मेडे कॉल झालेला नाही हे इथं आपण स्पष्ट करायला पाहिजे. मेडे कॉल म्हणजे इमर्जन्सी अलर्ट असतो. ATC सोबत पायलट चर्चा करत असतो किंवा ATCला तो इमर्जन्सी सिग्नल प्रोव्हाइड करतो की आम्ही अडचणीत आहोत, अशा अशा प्रकारची अडचण विमानात झाली आहे. मग ती प्रवाशासंदर्भातली असो इमर्जन्सी किंवा टेक्निकल इमर्जन्सी असो, तो ती बोलून दाखवतो. ATC सोबत असा कुठलाही चर्चा झालेली नसल्याचं प्रथमदर्शनी ब्लॅक बॉक्समधनं बाहेर येतं. त्याच्यामध्ये फक्त एकच शब्द, वैमानिकाचा फक्त एकच शब्द ऐकायला मिळतो, तो आहे ओ शिट. ओ शिट म्हणजे आम्ही खूप अडचणीत आहोत किंवा काहीतरी अघटित घडतंय किंवा काहीतरी वेगळंच काहीतरी घडलंय आणि माझ्याकडे कुठलाही सेकंदाचा सुद्धा अवधी नाही, अशा क्षणाच्या वेळेला ओ शिट आपण शब्द वापरतो. असल्या परिस्थितीत फक्त मेडे कॉल न होता टेक्निकल बॉक्समधनं आपल्याला ब्लॅक बॉक्समधनं एवढंच सध्या तरी रिकवर झालेलं दिसतंय की तो ओ शिट असा शब्द होता. त्या ओ शिट शब्दावरती ATCलाही काही निर्णय घेता आले आहेत किंवा नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की त्या काही मिनिटांमध्ये झालेल्या अपघातामध्ये ATCला सुद्धा काही निर्णय घ्यायचे होते किंवा त्यांनी जरी त्यांना सिग्नल रिव्हर्स केला असता तरी सुद्धा हा अपघात टाळता आला असता असं आपण म्हणायला हरकत नाही. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, ज्याला आपण CVR म्हणतो, त्याला खूप महत्त्व आहे. प्रत्येक वेळी कॉकपिटमध्ये जो काही संवाद दोघांचा वैमानिकांचा होत असतो तो हा त्या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होत असतो आणि त्याच्याद्वारेच ॲक्सिडेंट झाल्यानंतर तो ब्लॅक बॉक्स हा तसाच राहतो. त्याला पावसात, ऊन, वाऱ्यात, म्हणजे तो जमिनीच्या तळाशी जरी गेला, एखादा विमानाचा क्रॅश, पाण्याच्या समुद्रामध्ये जरी ते विमान क्रॅश झालं तरी तो ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर आपल्याला अंदाज बांधता येतो की याच्यामध्ये बिघाड झाला होता किंवा शेवटचे ते क्षण काय होते. आता रनवेचा सर्व्हिलियन्स का नाही झाला हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. लो व्हिजिबिलिटी होती, त्याचबरोबर आपण सर्वच ठिकाणी बघितलं की हे जे वातावरण आहे, सकाळी 8:30च्या आसपास त्यांनी खाली उतरण्याचा निर्णय घेतला किंवा ते धावपट्टी जवळ आले, पण त्यांना सर्व्हेलियन्स, त्यांना रनवे दिसला नाही असं आपण म्हणू. रनवे दिसला नाही म्हणून त्यांना पहिल्या वेळेला क्लिअरन्स मिळालेला नव्हता. वैमानिकानं तो प्रयत्न फिरवून लावला, परत एकदा त्यानं घिरटे घातली असं तिथल्या नागरिकांनी सांगितलंय. आणि दुसरा प्रयत्न हा अतिशय चुकीचा असतो असं वैमानिकांनी स्पष्ट केलंय की दुसरा प्रयत्न हा धोकेदायक नेहमीच ठरलेला आहे. आता याच्यामध्ये मानवी चुका आहेत प्लस निर्णयाचं मानसशास्त्र आपल्याला म्हणता येईल की ज्या वेळेला दोन वैमानिक ज्या वेळेला अशा पद्धतीचं एखादं विमान VVIP माणसाला, VVIP असो किंवा कुठलाही सामान्य नागरिक असो, जे चार्टर्ड प्लेन असतात किंवा ज्याला आपण अनशेड्युल्ड फ्लाईट म्हणतो, या ज्या सर्व फ्लाईट्स आहेत ह्या सगळ्या अनशेड्युल्ड असतात. त्यांचा DGCA कडे जरी मान्यता असली तरी सुद्धा त्यांच्याकडे खूप कमी प्रमाणात ज्याला आपण घातपात असेल किंवा इतर सर्व अडचणी ज्या निर्माण होऊ शकतात इमर्जन्सीच्या बाबतीतल्या, यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा असा ठोस कार्यक्रम नसतो, हे DGCA सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. अर्थात जे निकष DGCA लावायला पाहिजे ते निकष जरी लावले गेले असले तरी सुद्धा खाजगी विमान कंपन्या या निकषांना केराची टोपली दाखवतात आणि अशा प्रकारचे अपघात खाजगी जेट्सच्या माध्यमातून होत आलेले आपण पाहिलंय.
आता यामध्ये एक विचार जर केला तर अजित पवारांना मारण्यात आलंय किंवा घात अपघात झालाय या सर्व चर्चांना उधाण आलंय आणि अनेक गोष्टींबद्दल अजित पवारांचं कनेक्शन हे राजकारणाशी रिलेटेड असल्यामुळं राजकारण्यांनी कुठल्या त्यांचा बळी घेतलाय का अशा चर्चा जोरात कमेंट सेक्शनमध्ये असो, फेसबुक किंवा इतर सोशल मीडिया साईट्सवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात त्या चर्चांना इथे अर्थ नाही, कारण जोपर्यंत या सर्व गोष्टीचा तपास होत नाही तोपर्यंत या चर्चा या अफवाच असतील, यात तीळ मात्र शंका नाही. पण या सर्व गोष्टीमध्ये अजित पवारांच्या झालेल्या निधनानं महाराष्ट्रानं जे काही गमावलंय, विशेष करून बारामतीनं, महाराष्ट्रानं फुले शाहू विचारांवरती चालणाऱ्या एका उमद्या कार्यकर्त्याला, एका अनुभवी शिस्तप्रिय राजकारणाला आपण गमावलंय, ही खंत कायम राहील.